जिंदगी में कुछ सीखो या ना सीखो, मगर लोगों को पहचानना जरूर सीखो, क्योंकि लोग दिखते हैं वैसे होते नहीं है. काय होतं प्रत्येक वेळेस तुम्ही बघा, म्हणजे लोक काम असलं की तुम्हाला शोधत येतात. ही स्वार्थी लोक आपली आठवण तेव्हाच काढतात जेव्हा त्यांना काम पडतं. इतर वेळी आपल्या कुठल्याही सुखदुःखात ती नसतात. म्हणजे आपल्या सुखाच्या क्षणांमध्ये, आपल्या घरी असलेल्या कार्यक्रमांमध्ये, आपल्या आनंदामध्ये ते कधीही सहभागी होत नाहीत, कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया ते नोंदवत नाहीत. सुखाचं सोडून द्या, पण दुःखामध्येही ती कधीही आपल्या सोबत नसतात. मात्र ते जेव्हा अडचणीत येतात तेव्हा ती आवर्जून आपल्याकडे येतात. आणि म्हणून आम्ही म्हणजे माय लाईफ माय रूल्स, मी माझ्या नियमाप्रमाणे जगतो आणि वागतो. आपल्या सुखदुःखात किती लोक येतात त्यांची आमच्याकडे नियमित नोंद असते आणि जी सुखदुःखात असतात तीच आपल्या जीवाभावाची असतात असं समजून ती जर आपल्याकडे आली तरच त्यांना आम्ही सहकार्य करतो. ही जी स्वार्थी लोक आहेत, कामासाठी येणारी लोक आहेत, त्यांना काय आम्ही दुखवत नाही, त्यांच्याशी त्याच पद्धतीने वागतो. मात्र प्राधान्य आपण आपल्या लोकांना द्यायचं असतं, जी सतत आपल्या बरोबर येतात, आपल्याबरोबर असतात, दुःखातही आणि सुखातही. आणि म्हणून फक्त स्वार्थासाठी आपल्याकडे येणारी लोक ही आपण ओळखायला शिकलं पाहिजे, कारण लोग जैसे दिखते हैं वैसे होते नहीं है.